गेल्या वर्षभर भाविक ज्यांची आतुरतेनं वाट पाहत होते ते गणपती बाप्पा आगमनाचा सोहळा अवघ्या काही तासांवरती येऊन ठेपलेला आहे. गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावरती उद्या बुधवारी बाप्पाचं आगमन होत आहे आणि या दिवशी ब्राह्म मुहूर्तापासून म्हणजे पहाटे चार वाजून पन्नास मिनिटं ते दुपारी एक वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत घरातील पार्थिव गणेशाची स्थापना आणि पूजन करता येईल अशी माहिती पंचांगकर्ते मोहन दाते यांनी दिलेली आहे. तर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना दुपारनंतर सुद्धा करता येऊ शकते असंही त्यांनी स्पष्ट केलं. सत्तावीस ऑगस्ट गुरु घरगुती गणपती प्राणप्रतिष्ठा पहाटे चार वाजून पन्नास मिनिटं ते दुपारी एक वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत करता येईल. सार्वजनिक गणपती प्रतिष्ठापना दुपारनंतर सुद्धा होऊ शकते. सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत ज्येष्ठा गौरी आणाव्यात. तेरड्याच्या आणि खड्यांच्या मुखवट्यांच्या मूर्तीच्या गौरी आणाव्यात. एक सप्टेंबर ज्येष्ठा गौरीचं पूजन आणि नैवेद्य. दोन सप्टेंबर रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत ज्येष्ठा गौरीचं विसर्जन करावं.
दरवर्षी भाद्रपद महिन्यात शुद्ध चतुर्थीला आपण पार्थिव गणेश पूजन त्याची स्थापना करतो. यावर्षीही आपल्याला सत्तावीस ऑगस्टला पहाटे चार पन्नास ते दुपारी एक त्रेपन्नपर्यंत आपल्या सोयीने कोणत्याही वेळी आपल्याला गणेशची स्थापना आणि त्याचं पूजन हे आपल्याला करायचं आहे. त्यातही ज्यांना शक्य आहे त्यांनी मध्यान्ह करणं अधिक चांगलं.